सर्वांना Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन जे अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर मित्रांनो, यामध्ये जो आजचा व्हिडिओ असेल त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अण्णासाहेब पाटील महामंडळाबद्दल एक माहिती सांगितली होती. त्याच्या अगोदर इतर मागासवर्गीयसाठी एक महामंडळ जे आहे त्यांच्यासाठी पण मी माहिती सांगितली होती. यावर्षी मित्रांनो मंत्रिमंडळात एक निर्णय झालेला आहे. विणकर समाज जो आहे, जो आर्थिक OBC समाजामध्ये OBC मध्ये येतो, त्यांच्यासाठी एक महामंडळाची स्थापना झालेली आहे. मित्रांनो, हे झूम आउट करून व्यवस्थित दाखवतो, पाहून घ्या. राज्यातील विणकर समाज जो आहे त्यांच्यासाठी स्वतंत्र विणकर समाज arthik vikas mahamandal स्थापना करण्याबाबत हा GR 16 मार्चला आला होता. त्यामध्ये मित्रांनो असा निर्णय घेण्यात आलेला आहे, जसं की इथे बघा त्याने दिलं आहे की विणकर समाज जो आहे राज्यातील OBC तसेच SBC प्रवर्गात समावेश असलेला विणकर समाज आहे हा. यामध्ये मित्रांनो जे महामंडळ आपलं दिलं जाणार आहे यामध्ये बघा, राज्यातील सर्व जिल्ह्यात रहिवासी असलेल्या विणकर समाजातील युवकांना वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ व महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाच्या धर्तीवर विविध योजनांचा म्हणजे जसंच बीज भांडवल योजना, थेट कर्ज योजना, वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना, गट कर्ज व्याज परतावा योजना लाभ मिळून विणकर समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी एक आर्थिक जे समाज विणकर समाज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना जी आहे ती आधी विचाराधीन होती असं त्यांचं म्हणणं आहे. बट आता शासन निर्णय जो आहे, निर्णय शासनाने काय घेतलेला आहे बघा, की राज्यातील विणकर समाजांतर्गत येणाऱ्या सर्व पोटजातीच्या सामाजिक व आर्थिक उन्नती व्हावी यासाठी वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ यांच्या मार्फत आर्थिक विकासासाठी विणकर समाज arthik vikas mahamandal स्थापन करण्यास शासन मान्यता देत आहे. म्हणजे काय की जे विणकर समाज आहे त्यांच्यासाठी एक नवीन महामंडळ तयार केलं जातंय. यामध्ये मित्रांनो सदर महामंडळाचे जे मुख्यालय आहे मुंबई येथे राहील व राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हा कार्यालय कार्यरत राहतील. जसं की सध्या अण्णासाहेब पाटील महामंडळ असू द्या, इतर मागासवर्गीय जे आहे महामंडळ ते पण महामंडळ सध्या आहे, जसं की वसंतराव नाईक विमुक्त जाती विकास महामंडळ आहे. तर त्याच प्रकारे जे विणकर समाज arthik vikas mahamandal जे आहे त्याची रचना कशा प्रकारे असेल ते पण त्यांनी दिलंय. यामध्ये बघा, पहिला असेल शासन नियुक्त पदाधिकारी अध्यक्ष असेल, शासन नियुक्त पदाधिकारी उपाध्यक्ष असेल. यानंतर मित्रांनो यामध्ये मुख्य सचिव, संचालक इतर मागास बहुजन वर्ग कल्याण मंत्रालय मुंबई असतील, संचालक असतील, व्यवस्थापकीय संचालक असतील, या सर्व गोष्टी मित्रांनो याच्यामध्ये असतील. यामध्ये आता 4 नंबरचा ऑप्शन दिला त्यांनी, विणकर समाज आर्थिक विकास महामंडळाची कार्य काय असतील. पहिला आहे राज्यातील विणकर समाजाच्या कल्याण व विकासाचे काम करणे.
यानंतर विणकर समाजाच्या व्यक्तींना अल्प व्याजदराने स्वयंरोजगाराकरिता कर्ज उपलब्ध करून देणे व त्याची वसुली करणे हे काम असेल मित्रांनो विणकर समाजाचं. नंबरचं आहे मित्रांनो काम की विणकर समाजाची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी पतसाधने, साधन सामग्री आणि तांत्रिक व व्यवस्थापकीय साधने पुरवणे हे काम असेल मित्रांनो. यानंतर 4 नंबरचं आहे विणकर समाजासाठी आवश्यक साहित्य आणि सामुग्री यांची निर्मिती, जुळवणी व पुरवठा यासाठी आवश्यक वाटतील अशा सेवा देणे हे काम असेल मित्रांनो महामंडळाचं. आणि 5 नंबरचं आहे राज्यातील विणकर समाजाच्या कल्याणासाठी योजना सुरू करणे आणि त्यांना चालना देणे हे एक त्यांचं काम असणार आहे मित्रांनो. मध्ये जे योजना असतील मित्र, विणकर समाज आर्थिक विकास महामंडळाच्या योजना ज्या असतील ते खालीलप्रमाणे आहेत मित्रांनो. यामध्ये अ जे की 25% बीज भांडवल योजना आहे. यामध्ये काय असेल, एक राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा अग्रणी बँका व जिल्हा मध्यवर्ती बँकाच्या माध्यमातून राबवलं जातं 25% बीज भांडवल योजना. यामध्ये महामंडळाचा सहभाग असेल 25%, बँकांचा सहभाग असेल 75%. आणि या योजनेमध्ये महत्तम प्रकल्प मर्यादा आहे 5 लक्ष आणि व्याजाचा दर जो आहे तो 4% असून परतफेडीचा कालावधी 5 वर्षाचा आहे. म्हणजे जर तुम्हाला नवीन व्यवसाय करायचा आहे मित्रांनो तर यासाठी ही खूप जास्त बेस्ट भांडवल योजना आहे. यानंतर ब आहे रुपये 1 लक्षपर्यंतची थेट कर्ज योजना. म्हणजे यामध्ये काय आहे की शासनाकडून प्राप्त भाग भांडवलामधून महामंडळ ही योजना राबवते. त्यामध्ये 1 लक्षपर्यंत थेट कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. लाभार्थींचा सहभाग निरंक असतो, म्हणजे त्यांना काही करायची गरज नाहीये. आणि 4 नंबरचा ऑप्शन आहे समान मासिक हप्त्यांमध्ये मुद्दल 2085 नियमित परतफेड करणाऱ्या लाभार्थींना व्याज आकारण्यात येणार नाही. जर त्यांनी नियमित परतफेड केली तर व्याज आकारण्यात येणार नाही मित्रांनो. आणि नियमित कर्जाची परतफेड न करणाऱ्या लाभार्थींना जेवढे कर्जाचे हप्ते थकीत होतील त्या रकमेवर दर शेकडा जो आहे 4% व्याज आकारण्यात येईल मित्रांनो. यामध्ये क आहे वैयक्तिक कर्ज व्याज परतावा, तिसरी योजना, ज्यामध्ये 10 लाखापर्यंत तुम्हाला व्याज परतावा भेटू शकतो मित्रांनो. कर्ज व्याज परतावा 10 लाखापर्यंत असणार आहे. यामध्ये 1 नंबरचा आहे बघा, शासनाकडून प्राप्त सहाय्यक अनुदान रकमेतून महामंडळ ही योजना राबवते. बँकेकडून कर्ज मर्यादा असते 10 लाखापर्यंतची. बँकेने 10 लाखापर्यंतच्या मर्यादेत कर्ज मंजूर केलेल्या उमेदवाराने वेळेत कर्जाचे हप्ते भरल्यास, म्हणजे वेळेवर जर कर्जाचे हप्ते भरले तर हप्ता भरल्यावर त्यातील व्याजाची रक्कम 12% मर्यादित, 12% व्याज असेल तिथपर्यंतच तुम्हाला त्याच्या आधार लिंक बँक खात्यात दरमहा महामंडळामार्फत जमा करण्यात येईल. आणि सदर योजना संपूर्णपणे संगणीकृत असून सदर योजना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणाली अथवा तत्सम संगणक प्रणालीद्वारे राबवण्यात येईल. व्यवसायाच्या स्वरूपानुसार कर्ज रक्कम मंजूर करण्यात येईल.
4 नंबरचा आहे, त्याच्यामध्ये कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येईल. कर्जफेडीचा कालावधी बँक निकषानुसार असेल आणि महामंडळाच्या संगणक प्रणालीवर नाव नोंदणी करणे महत्त्वाचे आहे. हे एक त्यांचं म्हणणं आहे की विणकर समाजासाठी वैयक्तिक कर्ज व्याज परतावा असणार आहे मित्रांनो. आणि ड आहे मित्रांनो, गट कर्ज व्याज परतावा योजना. यामध्ये 10 लाख ते 50 लाखापर्यंत जे कर्ज आहे ते तुम्ही घेऊ शकता. यामध्ये बघा त्यांनी काय दिले की शासनाकडून प्राप्त जे अनुदान असेल त्यामधून हे महामंडळ योजना राबवते. यामध्ये पात्र शेतकरी उत्पादक फार्मर प्रोड्युसर्स ऑर्गनायझेशन जे आहे गटांना 10 लाखापर्यंत बिनव्याजी दराने कर्ज रक्कम उद्योगाकरता देण्यात येईल. आणि यामध्ये या ज्या गोष्टी असतील मित्रांनो बघा, मंजूर कर्जावर 5 वर्षापर्यंत अथवा कर्ज कालावधी यापैकी जे कमी असेल ते कर्ज मंजुरी केलेल्या गटाने वेळेत कर्जाचे हप्ते भरल्यास त्यांना 12% व्याजापर्यंत 15 लाखाच्या मर्यादेत त्यांची व्याजाची रक्कम त्यांना दरमहा बँकेत करण्यात येईल. यानंतर शैक्षणिक कर्ज व्याज परतावा योजना पण असेल मित्रांनो, कौशल्य विकास प्रशिक्षण योजना पण त्यामध्ये असेल, महिला स्वयंसिद्धी व्याज परतावा योजना पण असेल मित्रांनो त्यामध्ये. तर विणकर समाज जो आहे, विणकर समाजासाठी खूप जास्त महत्त्वाची बातमी आहे. आणि यामध्ये मित्रांनो बघा काय असेल, विणकर समाज आर्थिक विकास महामंडळाच्या कामकाजाकरिता मुख्यालयासाठी खालीलप्रमाणे एकूण 15 पदे मंजूर करण्यात येत आहेत. बरोबर, 15 पदाची जे मंजुरी आहे ती दिलेली आहे मित्रांनो. काय काय पेमेंट वगैरे असेल त्या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत, ते तयार होईलच. आणि या व्यतिरिक्त जे विणकर समाजातील मंडळी असतील, ग्राहक म्हणजे जे व्यक्ती असतील मित्रांनो, त्यांनी या गोष्टीचा खूप चांगल्या प्रकारे तुम्ही लाभ घेऊ शकता. कारण की हे तुम्हाला नवीन व्यवसाय करण्यासाठी ते प्रोत्साहन देण्यासाठी आपलं महाराष्ट्र शासन हे याच्यावरती पाऊल उचलतंय. त्यामुळे तुम्ही या गोष्टीचा लाभ घ्या. जर या गोष्टीचा लाभ घेण्यासाठी काही मदत हवी असेल महाराष्ट्रात कुठेही, तर तुम्ही मी जो खाली नंबर देणार आहे व्हिडिओमध्ये त्या नंबरवरती कनेक्ट करून माहिती घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच प्रत्येक ज्या गोष्टी असतील त्या तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.